ओम शांती. पंधरा मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी या मुरलीचं नाव आहे मेहनत संपवण्याचे सहज साधन निराकारी स्वरूपची स्थिती. बाप दादा मुलांना आपल्यासारखी निर्वाण स्थितीचा अनुभव करवण्यासाठी निर्वाण अवस्थेतून वाणीमध्ये येतात. निर्वाण स्वीट होममध्ये घेऊन जाण्यासाठी. निर्वाण स्थिती निर्विकल्प स्थिती आहे, निर्विकारी स्थिती आहे. मी निराकार साकार आधाराने बोलत आहे. साकारमध्येही निराकार स्थितीची स्मृती राहते. याला म्हणतात निराकार सो साकार द्वारा कर्ममध्ये येणे. असली स्वरूप निराकार आहे, साकार आधार आहे. साकार आधार घेऊन निराकार स्वरूप विसरू नका. विसरता म्हणून मेहनत करावी लागते. जसे लौकिकमध्ये आपले शारीरिक स्वरूप नेहमी लक्षात राहते, कार्य बदलते, पण मी तीच व्यक्ती आहे हे विसरत नाही. तसेच मी निराकार आत्मा आहे हे असली स्वरूप कोणतेही कार्य करताना नेहमी लक्षात राहिले पाहिजे. जेव्हा स्मृती आली तेव्हा परिचय मिळाला. ज्ञानाच्या शक्तीने स्वरूप जाणले. जाणल्यावर विसरायला नाही पाहिजे. चालता फिरता कार्य करत असताना चेक करा, निराकार सो साकार आधाराने कार्य करत आहे का? यामुळे निर्विकल्प स्थिती, निराकारी स्थिती, निर्विघ्न स्थिती सहज राहीन. मेहनत करावी लागणार नाही. बापदादा म्हणतात, जसे बापाला स्नेहाने निराकारमधून साकारमध्ये आव्हान करून आणू शकता, मग ज्याच्याशी प्रेम आहे त्याच्यासारखे निराकार स्थितीमध्ये स्थित होऊ शकत नाही का?
बाप दादा म्हणतात, मुलं सर्व शक्तिमान आहेत आणि मेहनत करतात. तुम्ही सर्व शक्तींचे मालिक आहात. ज्या शक्तीला ज्या पण वेळी शुभ संकल्पाने आव्हान कराल ती शक्ती तुमच्यासमोर हजर असेल. तुमच्या सर्व शक्तिया सेवाधारी आहेत. जो कमजोर असतो तो शक्तिशाली शस्त्र असल्यावरही हारतो. तुम्ही शूर मुलं आहात. सर्व शक्तिमानचे मुलं कमजोर असले तर लोक काय म्हणतील? आव्हान करणे, ऑर्डर देणे शिका. पण सेवाधारी मालिकचेच आज्ञा पाळतो. मालिक स्वतः सेवा मेहनत करणारे सेवाधारी बनले तर मनाची मेहनत, मालिक स्वतःच मेहनत करणारे सेवाधारी बनले तर मनाची मेहनत आता संपली. यज्ञसेवेचे महत्त्व समजल्यामुळे शरीराची मेहनत मेहनत वाटत नाही. बापाशी प्रेम असल्यामुळे मेहनतचे रूप बदलून जाते. मनाची मेहनत म्हणजे द्वापरपासून शोधण्याची, तरसण्याची, आव्हान करण्याची सवय. मनाच्या मेहनतमुळे धन कमवण्याची मेहनत पण वाढत गेली. तन आजारी बनले म्हणून शरीराच्या कार्यातही मेहनत करावी लागली. फक्त इतकंच नाही तर कुटुंबांमध्ये प्रेम ठेवण्यासाठी पण मेहनत करावी लागते. कधी एक रुसून बसतो तर कधी दुसरा. त्यांची समजूत घालण्यातच मेहनत करावी लागते. आतापर्यंत मेहनत करून करून थकले. बापदादा पहिले मनाची मेहनत संपवून टाकतात, कारण मन बीज आहे. मनाची मेहनत शरीराची मेहनत अनुभव करवते.
मन कमजोर असेल तर धन कमवण्यासाठी पण म्हणतात कमविणे खूप कठीण आहे, वातावरण खराब आहे. आणि मन खुश असेल तर म्हणतात काही हरकत नाही. बापदादा म्हणतात त्रेसष्ट जन्म खूप मेहनत केली, आता हा एक जन्म आहे मजा करण्याचा जन्म, प्रेमाने राहण्याचा जन्म, प्राप्तीचा जन्म, वरदानांचा जन्म, मदत घेण्याचा जन्म, मदत मिळण्याचा जन्म. म्हणून आता मेहनतला प्रेमामध्ये परिवर्तन करा. बापदादा मनाच्या मेहनतचे कारण सांगतात. लंगडे पांगडे मुलं जन्माला घालतात, ज्याला तोंड नसते, एक हात नसतो, एक पाय नसते. अरे अशी व्यर्थ वंशावली खूप जन्माला घालतात. मग जी रचना केली तिची पालना करताना मेहनत करावी लागते, मग नाराज होतात. खूप कठीण वाटते, सोडायची इच्छा पण नसते आणि उडायची इच्छा पण नसते. मग चालावं लागेल, चालताना मेहनत करावीच लागेल. म्हणून आता कमजोर रचना बंद करा. जसे लोक म्हणतात ईश्वर असेच देतो, सगळा दोष ईश्वराला देतात. म्हणून सर्वशक्तिवान बापाची मुलं मालिक बना, राजा बना, स्वस्थितीच्या श्रेष्ठ सिंहासनावर बसा. सिंहासनावर बसून आज्ञा केली तर शक्तिरूपी सेवाधारी हजर होणारच आहे. जो स्वतः वेळेला किंमत देतो त्याचे सेवाधारी पण वेळेवर हजर होतात. यासाठी हा अभ्यास नेहमी करत राहा. निराकार सो साकारच्या आधाराने हे कार्य करत आहे. करावणहार बनून कर्मेंद्रियांकडून कार्य करवून घ्या. जसे स्वरूप असते तसे गुण आणि शक्तिया स्वतःच कर्मामध्ये येतात. जशी कुमारी जेव्हा आई बनते तेव्हा आईच्या स्वरूपात सेवाभाव, त्याग, स्नेह, अथक सेवा आदी गुण आणि शक्ती स्वतः इमर्ज होतात. ओम शांती.